महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम. भला भल्यान फुटला घाम, याला कोण घालली सना? दरबारी पुसते बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान. हे नाव त्याचं अफजल खान, जीता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झालं दरबारात. खान निघाला मोठ्या गुर्मीत. त्याचं गोंधळ वारं, फौजफाटा लय बक्कळ, अंगी हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटे त्याला चिरडीत ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणीची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. महाराजांची सेना मुठभर, खानला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर? चिंतेत पंत सरदार. पण अशा वेळी माझ्या जाऊ काय म्हणाल्या, "शिवबा, तुम्ही केवळ आमचे सुपुत्र नाहीत, तर अवघ्या मराठी जनाचा स्वाभिमान आहात." अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भीतीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भीतीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, आणि त्यास नाही जाणीव शक्तीची. करील काय कल्पना युक्तीची, हाजी जी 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 जी, करील काय कल्पना युक्तीची, हाजी जी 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 जी. खानाच्या भीतीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना भरवला होता. भीतीसाठी छान उभारिला, भीतीसाठी छान उभारिला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सैद बंडा त्याच्या संगतीला, सैद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, "आओ, आओ शिवाजी, आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गैरी जी राजी राजी, जी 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 राजी राजी, जी जी. खानानं महाराजांना आलिंगन दिला आणि दगा केला. खान अभिमान मानला, खान अभिमान मानला. कट्टारीचा वार त्यानं केला, कट्टारीचा वार त्यानं केला. खरं खरं आवाज झाला, खरं खरं आवाज झाला. चिळक धावत अंगाला, चिळक धावत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान येट पडला. इतक्यात महाराजांना पोटामध्ये बिसवा ढकलला, पोटामध्ये बिसवा ढकलला. वाघानं खानचा मारा केला, वाघानं खानचा मारा केला. टरा टरा फाडलं पोटाला. तर गेला खानाचा गोटा, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी जी. अशा प्रकारे शिवाजी महाराजांनी अफजल खानासारख्या सैतानाचा वध केला. अशा राजाला माझा मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय. Thank you.